एक पेशंटला E R C P झाली तर पोस्ट ऑप कसा असतो त्यांचा? E R C P झाल्यानंतर कधी खायचं, कधी डिस्चार्ज होऊ शकतो किंवा पोस्ट ऑपमध्ये एखादा पेशंट डिस्चार्ज होऊन गेला तर काय एमर्जन्सीसाठी त्यांना वापस तुमच्यापर्यंत किंवा जिथं हॉस्पिटलमध्ये तुम्ही E R C P केलं तिथं कधी पोहोचायचं, ह्या गोष्टीबद्दल थोडाफार सांगता का सर?
बरं. बरोबर. सो बाकीच्या ऑपरेशनपेक्षा E R C पीची रिकव्हरी खूप लवकर होते.
ओके.
तसं आहे. सो युजली तीन चार तासामध्ये आपण त्यांना पहिलं पाणी देतो, त्यानंतर सॉफ्ट डाएट दिली जाते आणि ते टॉलरेट असेल तर he can have full meals after that. तसं आहे. आपण त्यांना सलाईन नक्की देतो. सलाईन नेसेसरी आहे डिहायड्रेशन प्रिव्हेंट करायला. पोस्ट E R C P पँक्रियाटायटिससुद्धा ते सलाईनचे जे इन्फ्युजन आपण देतो त्याने कमी होतात. काही पेन असेल तर पेन रिलीफ दिली जाते. त्याच्यामुळं ती रिकव्हरी एक ट्वेंटी फोर आवर्समध्ये झालं की पेशंटला आपण घरी पाठवू शकतो. घरी गेल्यानंतर किंवा फर्स्ट ट्वेंटी फोर आवर्समध्ये आपण हॉस्पिटलमध्ये काय मॉनिटर करतो की पेशंटला काही पोट दुखतंय का, सिव्हिअर ॲबडॉमिनल पेन, की ताप वगैरे येतोय का, उलटी आहे का, ह्या तीन गोष्टी. दुसरी अजून एक रेअर आहे, ब्लिडिंग कधी असेल जे ॲक्च्युअल प्रोसिजरच्या वेळेस दिसलं नाही. कधी कधी डिलेड ब्लिडिंगची ही थोडीशी रिस्क असते. बाकीच्या मोस्ट ऑफ the bleeding आपल्याला डायरेक्ट दिसतं, आपण तिथल्या तिथं ते थांबवू शकतो. कधी कधी डिलेड ब्लिडिंग होऊ शकतं, तर त्याने मध्ये मग त्याच्या नेक्स्ट डेला दो दोन दिवसांनी ब्लॅक स्टूल्स होणे, म्हणजे काळी संडास होणे, एक दिन टार अगदी असं कोळसा कसा असतो तसं अगदी टार कलर्ड स्टूल्स येणं, हे आपण पेशंटला सांगतो की थोडंसं वॉचफुल राहायचं.
डांबरासारखं.
कधीही काही वाटलं, जास्त दुखत असेल तर आपल्या हॉस्पिटलला twenty four seven casualty open असते, कधीही हॉस्पिटल येणं. अर्ली आपण ते जे काही पेन आहे, इन्फेक्शन आहे, ट्रीट केलं तर तेही कॉम्प्लिकेशन्स अगदी सुरळीतपणे हँडल होऊ शकतात सर.
ओके.